जय शिवराय मित्रांनो, तर आत्ता आम्ही चाललोय उदगीर रोड वाढवणा पाटी. तर आमच्या मामाचं मोबाईलचं दुकान आहे, तर चालू आहे आम्ही. हे बघा, आत्ता आम्ही मोबाईल शॉपच्या जवळ आलोय आणि हे Aanandi Mobile Shopi आहे उदगीर रोड वाढवणा पाटीला. तर हे बघा, आता मोबाईलच्या दुकानात जाऊन तुम्हाला मी सर्व काही दाखवणार आहे. तर छोटे दुकान आहे, पण इथे सगळे मोबाईल उपलब्ध आहेत आणि सगळे फायनान्स सुविधा तुम्हाला जे पाहिजे ते आहे. तर रिपेअरिंगचं पण व्यवस्थित आहे, रिपेअरिंग पण करतात त्यांनी, सगळ्या गोष्टी आहेत तिथं. आणि ते बघा, आता मामा रिपेअर करतात. तर आता हे बघा, वॉच पण रिपेअर करतात मामा. तर हे बघा, आता मी मोबाईल दुकानामध्ये आलो, तर हे मामानी भरपूर प्रकार मॉडेलचे मोबाईल ठेवले आहेत. इथे विवो आहे, सॅमसंग आहे, ओप्पो आहे, रेडमी आहे. त्या मोबाईलचे बॅक कव्हर, स्क्रीन गार्ड, तुम्हाला ज्या मॉडेलचे पाहिजेत त्या मॉडेलचे सर्व भेटतील. आणि खास करून इथंच हे काय झालं की तर मोबाईल रिपेअर पण करून देतात. तर तुम्हाला रिपेअरची सुद्धा मशीन मी दाखवणार आहे पुढे. तर तुम्ही हे शेवटपर्यंत माझा व्हिडिओ नक्की बघा.
रिपेअरिंग करून भेटते सगळे प्रत्येक मोबाईल.
ओके, हे बघा मित्रांनो, हो का इथं त्यांची रिपेअरिंगचे काही मशीन पण आहे, कॅमेरा पण आहे. हो का इथं हे सर्व गोष्टी इथं उपलब्ध आहेत. आणि सगळे हे काळजीपूर्वक काम आणि विश्वसनीय काम ह्यांच्यापाशी होत आहे. तर हे तुम्हाला योग्य दरात आणि विश्वासाने काम करून देतील, जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं रिपेअरिंगचं. तर अशा
सेकंड हँड मोबाईल आहे बरं आपल्याकडे.
आणि ह्यांच्याकडे सेकंड हँड पण मोबाईल आहेत. आणि यांचं पूर्ण नाव म्हणतर बळवंत बाबुराव मोरे, उमरगा. एवढे मोबाईल सेकंड आता सध्या आहेत आणि ह्यांना 10 वर्षाचा अनुभव आहे ह्यांना.
सॉरी, विवो आहे, ओप्पो आहे.
हा, विवो, ओप्पो, सॅमसंग.
Samsung आहे. सॅमसंग.
सॅमसंग बरोबर आहे.
हा सॅमसंगच आहे.
हो.
4G, 5G total mobile आहे.
4G, 5G दोन. चला तर मग उदगीर रोड वाढवणापाटी आनंदी मोबाईल शॉपीला नक्की भेट द्या आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.